राज्याच्या राजकारणात खरं तर आज राष्ट्रवादीच्या आमदार अपात्र प्रकरणी Rahul Narvekar विधानसभेचे अध्यक्ष यांच्या हे अंतिम आणि महत्त्वाचा निकाल देणार होतो होते आणि तो निकाल जो आहे तो लागलेला आहे. खरं तर राष्ट्रवादीचे जे दोन्ही गट आहेत म्हणजे अजित पवार गट आणि शरद पवार गट हे दोन्ही गटाचे आमदार जे आहेत ते पात्र ठरलेले आहेत. मात्र जो मूळ पक्ष आहे तो विधिमंडळातील ब ज्याला ज्या पक्षा ज्या गटाला ब बहुमत आहेत त्याच गटाला हा जो पक्ष आहे तो Rahul Narvekar यांनी दिलेला आहे. आपण बघितलं तर गेल्या आठवड्यात निवडणूक आयोग केंद्रीय निवडणूक आयोगाने सुद्धा जो मूळ पक्ष आणि पक्षाचं जे चिन्ह आहे ते अजित पवार गटाला दिलं होतं आणि त्याचाच आधार किंवा विधिमंडळातील जे बहुमत आहे त्या बहुमताच्या आधारे राहुल नार्वेकरांनी जो मूळ पक्ष जो आहे तो अजित पवार यांना दिलेला आहे. त्यामुळे शरद पवार गटाला जो आहे तो मोठा धक्का बसलेला आहे. परंतु ज्या शरद पवार गटाने अजित पवार गटाविरोधात ज्या दो तीन याचिका केल्या होत्या आणि अजित पवार गटाने ज्या दोन याचिका शरद पवार गटाविरुद्ध केलेल्या होत्या यामध्ये प्रामुख्याने व्हीपचा मुद्दा असेल, या सं संदर्भात जे आहे ते महत्त्वाचा निर्णय देताना Rahul Narvekar यांनी दोन्ही गटाचे आमदार जे आहेत ते पात्र ठरवलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रामुख्याने दहाव्या सूचीनुसार जे आमदार आहेत किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यावरती बळजबरी करता येत नाही असं मोठं विधान राहुल नार्वेकरांनी हा निकाल देत असताना केलेला आहे. एकंदरीतच हा जो अपात्रतेचा जो विषय आहे तो दहाव्या अनुसूचीमध्ये येतो राज्यघटनेतील आणि त्यावरून जो आहे आपण शिवसेनेच्या प्रकरणात सुद्धा बघितलं त्यावेळेस सुद्धा Rahul Narvekar यांनी एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट या दोन्ही गटाचे आमदार पात्र ठरवले होते आणि तसाच काहीसा निकाल जो आहे तो राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा Rahul Narvekar यांनी आज दिलेला आहे. दरम्यान हा निकाल लागल्यानंतर जो आहे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या कार्यालयाबाहेर जे आहे ते कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केलेला आहे. तर शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी मात्र या संदर्भात आम्ही Supreme court आत धाव घेऊ असं सुद्धा सांगितलेलं आहे. एकंदरीतच हा निकाल काहीसा अपेक्षित असाच होता, कारण राष्ट्रवादीचे नेते असतील किंवा शिवसेनेच्या ठाकरे गटाचे संजय राऊत असतील यांनी सुद्धा काय निकाल लागू शकतो याचं भाग सकाळीच माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती. जसा निकाल हा शिवसेनेचा लागला तसाच निकाल जो आहे तो राष्ट्रवादीचा लागेल असंच माहीत होतं, त्यामुळे या निकालामध्ये तितकी उत्सुकता नव्हती. परंतु जसा शिवसेनेचा निकाल लागला तसाच हा निकाल लागल्यामुळे आता शिवसेनेच्या ठाकरे गटाने जशी सर्वोच्च न्यायालयात या निकालाविरोधात धाव घेतली होती तसाच आता राष्ट्रवादीचा गट सुद्धा या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेणार आहे. त्यामुळे आता हे दोन्ही निकाल लागल्यानंतर हे प्रकरण दोन्ही पक्षाचं हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर तिथे नेमका काय निकाल लागतो हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु आजच्या दिवसभरातील ज्या बातम्या होत्या त्यातली ही मोठी बातमी होती की राहुल नार्वेकरांनी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचे आमदार जे आहेत ते पात्र ठरवलेले आहेत.